सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण एक छोटीशी कथा घेणार आहोत. दुसऱ्यासाठी खड्डा खोदणारा स्वतःच त्यात पडतो. एका शिकाऱ्याची ही कथा आहे आणि त्या कथेच्या निमित्तानं भगवंतांनी एक गाथा म्हटली आहे. गाथा नंबर 125. यो अप्पदुट्ठस्स नरस्स दुस्सति सुद्धस्स पोसस्स अनंगनस्स तमेव बालं पच्चेति पापं सुकुमो रजो पटिवातं व खित्तो. दोषमुक्त नरास जो दोष देई ऐशा नराशी तो दोष जाई. जैसे धुलीकण परत अंगी येई वाऱ्या विरुद्ध जे फेकले जाई. ज्याप्रमाणे हवेच्या विरुद्ध दिशेने फेकलेले सूक्ष्म धुलीकण ते फेकणाऱ्याच्याच अंगावर वापस परत येतात, त्याप्रमाणेच निर्मल व दोषरहित माणसाला दोषी ठरवणाऱ्या मूर्खालाच तो दोष लागतो. खरोखर ही कथा बोध घेण्यालायक आहे. छोटीशी कथा आहे. श्रावस्ती येथील जेतवन विहारात तथागत विहार करीत असताना ही गाथा कोक नावाच्या शिकाऱ्याला उद्देशून उच्चारलेली आहे. एके सकाळी कोक नावाचा शिकारी आपल्या शिकारी कुत्र्यासहित शिकारीसाठी जंगलात जात असताना शहराकडे भिक्षाटनास निघालेला भिक्षू त्याने पाहिला. हे दृश्य त्याला एक अपशकुनच वाटले. तो मनात पुटपुटला की आज त्याला शिकार मिळेल की नाही याची काही शाश्वती नाही, कारण हा भिक्खू मध्येच दिसला आहे. आणि अगदी तसेच घडले. जंगलात खूप फिरूनही त्याला शिकार मिळेना. सायंकाळी घरी रिकाम्या हाताने परतताना पुन्हा तोच भिक्षू विहाराकडे परतताना त्याने पाहिले. म्हणजे बघा, जेव्हा तो शहराच्या बाहेर पडत होता तेव्हा भिक्षू दिसला आणि शिकार करण्यासाठी गेला असताना भटकत राहिला आणि जेव्हा तो परत शहराकडे वळला तेव्हा तोच भिक्षू त्याला दिसला. सायंकाळी घरी रिकाम्या हाताने परतताना पुन्हा तोच भिक्षू विहाराकडे परतताना त्याने पाहिला व क्रोधाने तो लालबुंद झाला. आज या अपशकुनी भिक्षूस सकाळी पाहिल्यामुळेच मला शिकार मिळाली नाही, आता या कुत्र्याकडून याला ठार करीन, असा विचार करून त्याने त्या भिक्षूच्या अंगावर शिकारी कुत्रे सोडले.
कुत्रे आपल्याकडे धावत येत असलेले बघून लगबगीने तो भिक्षू जवळच्या मोठ्या झाडावर चढला. कुत्र्यांनी झाडाच्या भोवती घेराव केला, मात्र ते त्याला पकडू शकत नव्हते. तोपर्यंत शिकारीही झाडाखाली येऊन पोहोचला व खालून बाणाच्या टोकाने त्याच्या तळपायांना टोचू लागला. हाताने फांदीला घट्ट धरून ठेवल्यामुळे तो चिवर सांभाळू शकला नाही. भिक्षूला चिवर सांभाळता आला नाही, कारण फांदीला त्याने घट्ट धरून ठेवला तर मी पडणार तर नाही बाबा, आणि म्हणून तो चिवर सांभाळू शकला नाही आणि त्याचे चिवर घसरून खाली कोकाच्या अंगावर पडले. म्हणजे जो शिकारी नेमका जो खाली होता त्याच्या पायाला टोचत होता बाणाच्या टोकाने, तेव्हा ते चिवर जसेच्या तसे शिकाऱ्याच्या अंगावर पडले आणि तो चिवराने झाकला गेला. कुत्र्यांनी चिवराने झाकलेल्या कोकालाच भिक्षू समजून त्याचे चावे घेऊन घेऊन त्यास ठार केले. बघा, आता कुत्रे मालकालाही ओळखू शकले नाही. त्यांनी फक्त ड्रेस पाहिलेला होता भिक्षूचा आणि ते भिक्षूचा चिवर जसेच्या तसे त्याच्या अंगावर पडल्यामुळे त्यालाच ते भिक्षू समजून चावे घेऊन त्यास ठार केले. काही वेळाने भिक्षूने एक वाळलेली फांदी तोडली आणि कुत्र्यावर फेकली. तोपर्यंत कुत्र्यांच्या लक्षात आले, अरे भिक्षूऐवजी त्यांनी स्वतःच्या मालकालाच ठार केले आहे. मालक मेला असे वाटून ते जंगलात पळून गेले. कुत्रे पळून गेल्यावर भिक्षू झाडावरून खाली उतरला. त्याने पाहिले की शिकारी मरून पडलेला आहे. ते बघून भिक्षूला अत्यंत वाईट वाटले. ते पडलेले चिवर नेसून भिक्षू भगवंताकडे गेला. त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली व विचारले, भगवान, माझ्या चिवरामुळे त्या शिकाऱ्याला प्राण गमवावे लागले. त्याच्या मृत्यूस मी तर कारणीभूत नाही ना? साहजिकच वाटलंय की बाबा माझ्या चिवरामुळे याला कुत्र्यांनी ठार केलेला आहे, म्हणजे याला मी जबाबदार आहे, हे तर मोठं पाप झालंय. तेव्हा भगवान उत्तरले, नाही मुला, तू त्याच्या मृत्यूस कारणीभूत नाही आणि त्यामुळे तुझे शील सुद्धा डागाळले नाही. खरे म्हणजे त्या शिकाऱ्यानेच केलेली ती महान चूक आहे. भिक्षू जो निर्दोषास दोष लावतो ते दोष त्याच्यावरच उलटतात. जो निर्दोषास दोष लावतो ते दोष त्याच्यावरच उलटतात. अशा प्रकारे उपदेश करून भगवंतांनी ही गाथा उच्चारली, ज्याचा मराठीत अर्थ असा आहे: दोषमुक्त नरास जो दोष देई, ऐशा नराशी तो दोष जाई, जैसे धुलीकन परत अंगी येई, वाऱ्याविरुद्ध जे फेकले जाई. बघा, भगवंतांनी किती सुंदर उपमा दिली की एखाद्याला दोषमुक्त जरी असला आणि त्याच्यावर जेव्हा आपण दोष लावतो तर तो दोष उलटून आपल्याकडेच येत असतो. तर ही कथा ऐकून मला आणखी एक कथा आठवली. ती कथा अशी आहे की एक छोटंसं स्टेशन होतं, ज्या स्टेशनवरून फार म्हणजे पॅसेंजर गाड्या सुद्धा फार कमी जात होत्या आणि मालगाड्या जास्त जात होत्या. पण स्टेशन होतं म्हणजे जिथे कोणी जा ये जास्त करत नव्हते, अशा स्टेशनावर एकदा एक माणूस उतरला. त्याच्याजवळ एक बॅग होती आणि तो बॅग असा सोडत नव्हता, आपला घट्ट धरून राहत होता आणि तो घडीभरही त्या बॅगेला खाली ठेवत नव्हता. तेव्हा तिथल्या स्टेशन मास्तरला वाटलं की ह्या माणसाजवळ काहीतरी पैसे वगैरे असले पाहिजे ह्या बॅगेमध्ये किंवा काहीतरी सोनं नाणं असलं पाहिजे. रात्र झाली आणि तो एकटाच इकडच्या तिकडे ये झारा घालीत होता तो मनुष्य. तेव्हा स्टेशन मास्तरने कट केला की याला आज संपवलं पाहिजे आणि याच्या बॅगेमध्ये जे काही असेल धन ते आपण घेतलं पाहिजे. आता तो प्रवासी बिचारा निर्धारा घालता घालता थकला आणि एखाद्या बाकावर झोपला. तर बराच वेळ झोपला तो. तेव्हा झोपल्यानंतर उठला, पण उठून गेला आणि स्टेशन मास्तरनं असं एखाद्या मारेकऱ्याला ठरवलं होतं. तिथला एक हे होता चपरासी म्हणा किंवा तिथला कुली म्हणा, या कुलीला सांगितलं होतं की बस तू याचा खात्मा करायचा झोपल्यावर. पण तो त्याला झोप लागत नव्हती, बॅग होती त्याच्याकडे. तर तो बॅग उचलून पुन्हा इकडे तिकडे फिरायला लागला आणि ती खाली जागा बघून तो स्टेशन मास्तर तिथे येऊन झोपला.
स्टेशन मास्तर येऊन झोपल्यानंतर ज्याच्यावर ही जबाबदारी दिली होती तो काही वेळानं तिथे आला आणि त्याला वाटलं की हाच तो प्रवासी आहे ज्याच्याजवळ ही बॅग होती, पैसे होते. त्याने फरशा धरला आणि त्याला खलास करून टाकलं. आणि सकाळी जेव्हा ही गोष्ट लोकांच्या लक्षात आली तरी स्टेशन मास्तर मरण पावला आहे, पण तो कसा मेला? तेव्हा असं लक्षात आलं की तो ज्याला मारण्याचा प्रयत्न करत होता त्याचाच मृत्यू तिथे झाला आणि त्या मारेकऱ्याने चुकून त्याला मारलं होतं. म्हणून भगवान म्हणतात की जो वारा वाहत आहे आणि त्या वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने जेव्हा एखाद्या आपण धुलीकण फेकू, धूळ फेकू, तेव्हा ती धूळ उलटी आपल्या अंगावरच येते. तसाच हा प्रकार आहे. म्हणून कोणालाही दोष देऊ नका. दोषमुक्त नरास जो दोष देई, ऐशा नराशी तो दोष जाई. जैसे धुलीकण परत अंगी येई, वाऱ्याविरुद्ध जे फेकले जाई. हे वाऱ्याविरुद्ध फेकण्याचीच ही कथा आहे की तो बिचारा आपली बॅग वाचवण्यासाठी तळमळत असेल किंवा तो वाट पाहत असेल किंवा सकाळ कधी होईल आणि मी कुठलं तरी साधन घेऊन निघून जाईल. परंतु ज्यानं त्याला मारण्याचा कट केला तोच तिथे मेला गेला. तशासारखीच ह्या कोक शिकाऱ्याची पण गोष्ट आहे की त्याने भिक्षूला मारण्याचा प्रयत्न केला. वास्तविक भिक्षूचा काय दोष? काय दोष नाही, याला शिकार मिळाली नाही, त्याच्यात भिक्षूचा काही दोष नाही आहे. पण तरी त्या भिक्षूला मारण्यासाठी त्याने कुत्रे सोडले, परंतु दुर्दैवानं त्याच्याच अंगावर ते चिवर पडून कुत्र्यांना वाटलं की हाच भिक्षू आहे आणि ते कुत्रे आहेत आदेशाप्रमाणे वागतात. अगदी तसंच त्यांनी केलं आणि स्वतःच्या मालकालाच ठार केलं. म्हणून दोषमुक्त नरास दोष देऊ नका, आणि आपण त्या पापाचे भागीदार होऊ नका, हेच भगवंतांना इथे सांगायचे आहे. म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.